गेल्या कित्येक दिवसापासून मुले खेळापासून दूर गेली आहे. सर्व मुले ही फक्त मोबाईलमध्ये व्यस्त झाली आहे. हे कुठेतरी बदलायला हवे म्हणून चांदूर बाजार येथे पत्रकारांची सभा घेऊन एक दिवसीय पत्रकार क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये चांदूर बाजार तालुक्यातील 8 संघ निवडण्यात आले. यामध्ये सर्व संघ यांची चिठ्ठी काढून सामन्यांचे चांगल्या प्रकारे आयोजन पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने घेण्यात आले. यामध्ये उद्घाटन चांदूर बाजारचे ज्येष्ठ पत्रकार मदन भाटे, शरद केदार, बादल डकरे, सुयोग गोरले व कास्तकार संघाचे कर्णधार सागर मोहोड, विशाल बंड, भूषण घुईखेडकर, अनिकेत तेटू यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक स्पार्टान टीम या संघाने पटकाविले. यांना दिशा कोचिंग क्लास यांच्यातर्फे बक्षीस देण्यात आले. तर दुसरा क्रमांक टीचर वॉरियर या संघाने पटकावला. यांना सचिन खुडे यांच्यातर्फे बक्षीस देण्यात आले. तर तिसरा क्रमांक गोकुलधाम यांना सौरभ खाजोने यांच्यातर्फे बक्षीस देण्यात आले व चौथा क्रमांक टिपू सुलतान यांना कास्तकार सागर मोहोड यांच्यातर्फे बक्षीस देण्यात आले. यामध्ये बेस्ट खेळाडू म्हणून आदेश अहिर याला हॉटेल चैतन्यकडून बक्षीस देण्यात आले व बेस्ट बॉलर गोलू याला हॉटेल चैतन्यकडून बक्षीस देण्यात आले. त्यानंतर बेस्ट खेळाडू म्हणून सूरज राठोड, गोलू चौधरी, निलेश तेटू, राजेश भटकर यांना पत्रकार संघ यांच्यातर्फे बक्षीस देण्यात आले. या पत्रकार क्रिकेट चषकचे आयोजन the power of media व कास्तकार यांच्या वतीने करण्यात आले होते. सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.